मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. माझा मोबाईल नंबर आहे 9850015558. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही. मला भेटायचं असले तर अगोदर मोबाईल करून या आणि रावेरमध्ये आल्यावर अलंकार बोरकर ज्वेलर्स आणि विक्रम बोरकर ज्वेलर्स यांच्या शोरूमच्या आतमध्ये जाऊन आपण माझ्याविषयी चौकशी करू शकता. येताना मात्र मोबाईल आवश्यक आहे, कारण माझे बाहेरगावचे दौरे जास्त असतात, ते महाराष्ट्राच्या बाहेर. माझा मोबाईल नंबर पुनश्च लक्षात घ्या, 9850015558. आजचा कार्याचा विषय ज्योतिषशास्त्रीय आहे. आजचा जो विषय आहे, मला जवळजवळ 7 ते 8 लोकांकडनं विचारणा झालेली आहे आणि त्यांची कशी चूक झाली ते समजून सांगा असं त्यांनी मला सांगितलेलं आहे. कार्यक्रम सुरू होण्याच्या पूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला सुरुवात करूया. औरंगाबादचे एक धनाढ्य इसम आहे, 28 गुणाची त्यांची मुलाची पत्रिका होती आणि महिनाभरातच त्यांचा लग्नविवाह मोडला गेला. त्यानंतर नाशिकची घटना आहे, त्यांची 27 गुणाची पत्रिका होती आणि वर्षभरात त्यांचे वाद झाले, कोर्टात केस चालू आहे. त्याचनंतर अमरावती येथीलही एक अशीच घटना आहे, त्यांचे 22 गुण आहे आणि अजूनही पटत नाही, घटस्फोटाची तयारी ते करत आहेत. अजून एक जळगाव जिल्ह्यातली घटना आहे. जळगाव जिल्ह्यातली घटना असताना ते माझ्याकडे आलेले होते. त्यांचे 27 गुण होते. मी नाही सांगितलं होतं की तुम्ही कुंडली मिलन करून निर्णय घ्या, पण त्यांनी ऐकलं नाही. आज ते माझ्याकडे आले आणि दुःखद अंतःकरणाने त्यांनी कथा सांगितली. आता त्यांनी लग्नाला खूप पैसे लागले होते आणि त्यांचा जो प्लाट होता मोक्याचा तो त्यांनी त्याच्यात विकून टाकलेला होता आणि आज घटस्फोटाची तयारी त्यांची होत आहे. आता हे असं का होत आहे हे आपल्याला बघायला हवं. गुणमिलन हे सत्य नाही, ज्योतिषशास्त्राला मान्य नाही, हे मी अनेकदा अनेक व्हिडिओमधून कार्यक्रमातून सांगत असतो. तरी लोक गुणमिलनाकडे का वळतात हेच मला कळत नाही.
गुणमिलन हे केवळ तारखेवरून होते, त्याच्यात कुंडली बघितली जात नाही, ग्रहयोग बघितले जात नाही, विवाहयोग बघितले जात नाही, संततीयोग बघितले जात नाही, भाग्ययोग बघितले जात नाही, जीवन आयुष्याचा थांगपत्ता त्याच्यामध्ये लागत नाही. एखादा रोग आहे, अघटित रोग आहे, त्याची सूचना पण आपल्याला त्याच्यातून मिळत नाही. मग ते गुणमिलन का करता लोक? त्याच्यापेक्षा नाही केलेलं बरं असं मी म्हणेन. एवढं करूनही तुमचा जर विवाह तुटत असेल, तुम्हाला लाखो रुपये आज कमीत कमी 1 लाखच्या वरच तर आज विवाहाला लागतात आणि मोठ्यांच्या ह्याच्यात तर विचारूच नका. असं असल्याबरोबर ज्या वेळेला विवाह तुटतो त्यावेळेला वेदनामय स्थिती होते आणि विवाह तुटल्यावर मात्र मुलाचे मुलीविषयी वाईट सांगतात, मुलीवाले मुलाविषयी वाईट सांगतात, कोणी गौण गौरव करत नाही आणि मग दुसरा विवाह करताना अडचणी येतात. तर कुंडली मिलनामध्ये काय होते ते हे बघा. कुंडली मिलनामध्ये दोघांच्या विवाहाच्या कुंडल्या जमत आहे का नाही हे बघता बघता यायचं आहे, हे बघावं लागते. आणि त्याच्यानंतर दोघंही कुंडलीमध्ये जे विवाहस्थानाचे ग्रह आहेत ते कुठे बसले हे बघावे लागतात. विवाहस्थानाचा ग्रह जर अष्टमस्थानी मृत्यूस्थानी असला तर मग पत्नीचं म्हणा पतीचं म्हणा आयुष्य कमी होते किंवा घटस्फोट होतो. आणि विवाहस्थानाचा जर अनारोग्याच्या ठिकाणी ग्रह गेला तर मग कुठेतरी आरोग्याने पीडित होण्याचे योग असतात. विवाहस्थानाचा योग जर कुंडलीमध्ये व्ययस्थानी असला तर मग दूरवर राहण्याचा योग येतो, माहेरी जाण्याचा योग होतो. मुलीचा माहेरचा वर्चस्व हा वडिलांकडनं आहे का मातृकडनं आहे हे पण आपल्याला कळते. मुलाची स्थिती कसा आहे, तो छंदी आहे, व्यसनाधीन आहे, प्रेमयोग आहे का नाही हे आपल्याला कुंडलीवरून तरी तरी पुष्कळसा अंदाज बांधता येतो, मार्गदर्शन होते. कुंडलीच्या वर कुठेही ज्योतिषशास्त्रामध्ये दुसरं प्रकरण नाही किंवा दुसरा उपाय नाही. शेवटचा उपाय म्हणजे कुंडली मिलन करूनच विवाह करणे हे नेहमी वारंवार सांगतो. आणि याच्या उपरही काही झालं तर मग त्याला काही इलाज नाही. जसं डॉक्टर औषध उपचार करतो आणि औषध उपचार करताना एखाद्याचे मृत्यू पण येतो, त्याप्रमाणेच आपण या ज्योतिषशास्त्राचा मागोवा घेण्याचा प्रयत्न जर केला तर आपल्याला अधिकाधिक जर योग्य दिशेकडे वाटचाल करायची असेल तर कुंडली मिलन करूनच विवाह करावा लागतो. याच्यामध्ये कर्तव्यस्थान तपासलं जाते, लाभस्थान तपासलं असते, भाग्यस्थान तपासलं असते. आता आपण आपला मुलगा असला आणि आपल्याला सुनबाई करायची आहे आणि सुनबाई आल्यावर जर भाग्ययोग झाला, आपल्या घरामध्ये नोकरी वाढली, पगार वाढला, वाहनयोग झाला, वस्तू खरेदी केली, वास्तू खरेदी केली, तर आपण काय म्हणतो की मुलगी ही जी सुनबाई आहे ही भाग्याची आहे. एखादं अपत्य प्राप्त होते आणि त्यावेळेला नोकरीत बढती होते किंवा नोकरी नसली तर नोकरी लागते, व्यापार उद्योग चालतो हे, आणि किंवा एखादी PhDची पदवी मिळते, MBBS, MD सारखे लोक होतात, तर आपण काय म्हणतो की चला या मुलाच्या भाग्याने झालं. तसंच आपल्याला या ठिकाणी आणखीन एक तुम्हाला महत्त्वाची सूचना देतो, आणखीन सांगतो की मुलाच्या कुंडलीमध्ये मुलीचं स्थान कुठे आहे. मुलाच्या कुंडलीमध्ये मुलीचं स्थान जर अष्टमात असलं तर ती आरोग्याने पीडित होईल, घटस्फोट होईल.
किंवा मुलीच्या कुंडलीमध्ये मुलाचं स्थान जर अष्टमात असलं तर तो पीडित होईल, त्याचं आयुष्य कमी होईल. म्हणजे इतपत तर आपल्याला या जन्म कुंडलीच्या माध्यमातून नव्हे तर कुंडली मिलनाच्या माध्यमातून आपल्याला हे सगळं कळत असते. म्हणजे किती महत्त्वपूर्ण आपल्याला बाबी कळत असतात. म्हणून मी सर्वांना सांगतो की तुम्ही लाखो रुपये विवाहासाठी खर्च करतात आणि मग एवढं ते तुटल्यावर दुजोराचा शिक्का मिळतो आणि मग पुनरपी विवाहाला अडचणी येतात, मग नाही त्याच्याशी विवाह जोडावा लागतो. तर पहिला प्रथमच आपण चांगल्या तऱ्हेने आपण करून घ्यायला पाहिजे हे मला सांगायचं आहे. आता कार्यक्रमाचा इथेच समापन करूया आणि माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजचा कार्यक्रम समापन करूया.